शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी या सगळ्या संदर्भात काय म्हटलेलं आहे, काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
उद्या सगळ्या शाळा बंद ठेवण्याचा निर्णय तुम्ही घेतलाय कालच्या घटनेनंतर.
काल मंत्रिमंडळाच्या बैठकीवर आमच्या शिक्षकांनी शांतपणाने आपल्या अनुदान शाळांना मिळावं यासाठी मोर्चा काढलेला होता, परंतु त्याच्यावर ते अत्यंत अमानुषपणाने लाठी हल्ला झालेला आहे. आमचे जवळपास 20 ते 25 शिक्षक, काही महिला शिक्षक सुद्धा जखमी झालेले आहेत. एका गरोदर शिक्षकाला सुद्धा त्या ठिकाणी जखमी केलेला आहे. त्याच्यामुळं सरकारनं या मोर्चाला सामोरं जायला पाहिजे होतं, त्यांचं निवेदन घ्यायला पाहिजे होतं, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होतं. ही घटना घडल्यानंतर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय शिक्षण मंत्री महोदय शहरामध्ये होते, परंतु त्यांनी भेट देण्याचं औचित्य सुद्धा त्या ठिकाणी दाखवलं नाही आणि ते त्या ठिकाणी निघून गेले. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे या निषेधार्थ उद्या संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही शैक्षणिक बंदचं आवाहन त्या ठिकाणी करतोय. राज्यातल्या सर्व शैक्षणिक संस्था, शाळा, महाविद्यालय सर्वांनी मिळून या निषेधार्थ शांतपणाने त्या ठिकाणी बंद पाळावा अशा प्रकारचं आवाहन मी शिक्षक कार्यकर्ता, शिक्षक आमदार या नात्याने महाराष्ट्रातल्या सर्व शैक्षणिक प्रेमींना, शिक्षकांना त्या ठिकाणी करत आहे.
सगळ्या संघटना या बंदमध्ये सहभागी असतील.
सर्व संघटनांना हा विषय कुण्या एका पक्षाचा नाही किंवा कुण्या संघटनेचा नाही, हा सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण न होता सर्वांनी मिळून या बंदमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचे आवाहन या निमित्ताने मी आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या शैक्षणिक शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना करतो आहे.